त्याचं तिकीट कापलं, आणखी एक फोडायला पवार तयार. भाजपची दुसरी यादी जाहीर, सिटिंग खासदाराचा पत्ता कट झाला. सोलापुरात गणित बदलतील, उमेदवार काँग्रेसचा, विरोधात भाजपचा, पण त्यावर पवार टायमिंग शॉट देतील. सिटिंग खासदाराचं तिकीट कापणं भाजपला जड जाईल, कारण एकच, विरोधातील उमेदवारानं पेरणी आधीच केली आहे. नेमकं घडलंय काय? भाजपकडून काल दुसरी यादी जी आहे ती समोर आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील तीन उमेदवार जे आहेत ते घोषित झालेत. सोलापुरातून राम सातपुते, भंडारा गोंदियातून सुनील मेंढे, गडचिरोली चिमूर यासाठी अशोक नेते अशी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सोलापूरचं गणित जे आहे ते भाजपानं बिघडवून ठेवलेलं आहे. त्याला कारण म्हणजे सोलापुरात राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या जागेवर सध्या भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी सिटिंग खासदार आहेत. जयसिद्धेश्वर स्वामींचे तिकीट कापलं गेलंय आणि याचाच फटका भाजपला जोरदारपणे बसण्याची शक्यता आहे. राम सातपुतेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, त्यामुळे जयसिद्धेश्वर स्वामी हे नाराज झालेले आहे. अशा वेळीच आता राम सातपुते यांची लढत ही प्रणिती शिंदे यांच्यासोबत होणार आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदे यांचा पराभव करणं तसं जडच जाणार आहे. त्याला कारण म्हणजे दोन हजार चौदा असो किंवा दोन हजार एकोणवीस असो, दोन्हीही मोदी लाटेमध्ये प्रणिती शिंदे या तरुण निघलेल्या होत्या. त्यामुळे आता लोकसभेत सुद्धा तरतील असं चित्र आहे. प्रणिती शिंदे याआधी भाजपची त्यांना ऑफर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, पण त्यांनी त्या सगळ्या चर्चांना बाजूला ठेवून काही दिवसांपासून मतदारसंघाचे दौरे, गावभेटी आणि कॉर्नर बैठका घेत प्रचार सुरू केला. प्रणिती यांनी Solapur मध्य विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा विजय मिळवलेला आहे. दरम्यान दोन हजार नऊ साली प्रणिती शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर Solapur मध्य इथून विधानसभा निवडणूक लढवली होती. तेव्हा प्रणिती यांनी माकपचे आमदार नरसय्या आडम यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदा मध्ये भाजपची लाट असताना विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजय मिळवला, तर दोन हजार एकोणवीस मध्ये प्रणिती शिंदेंनी आमदारकीची हॅट्रिक केली. सध्या प्रणिती शिंदे या राष्ट्रीय काँग्रेस कार्य समितीच्या सदस्य आहेत आणि त्यामुळेच काँग्रेसचा महाराष्ट्रातील बडा चेहरा म्हणून सुद्धा सध्या प्रणिती शिंदे यांच्याकडे पाहिलं जात आहे. जोपर्यंत प्रणिती शिंदे यांच्यासारख्या नेत्या काँग्रेसमध्ये आहेत तोपर्यंत महाराष्ट्रातून काँग्रेस संपत नाही असंही चित्र होतंच. आता जयसिद्धेश्वर स्वामी यांचं तिकीट कापून नेमका याचा फायदा पवारांना कसा होतोय त्यावरती आपण एक नजर टाकूया. झालंय असं की सध्या भाजप ज्या सिटिंग खासदारांचं तिकीट कापणार किंवा ज्या इच्छुक उमेदवारांना बाजूला सारणार ते एकतर ठाकरे किंवा पवार या दोघांपैकीच एकाच्या गळाला लागताना दिसतायत. माढामध्ये सुद्धा मोहिते पाटलांबाबतीतचं हेच गणित आहे, पारनेरनगरमध्ये सुद्धा तेच घडताना दिसलंय. अशा बऱ्याचशा मतदारसंघांमध्ये तेच होतंय. आता सोलापुरात काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला असल्यानं जयसिद्धेश्वर स्वामी हे काय महाविकास आघाडीमध्ये कोणाच्या पक्षाच्या तिकिटावरती लढतील असंही दिसत नाही, परंतु छुप्या पद्धतीने त्या प्रणिती शिंदे यांना मदत करू शकतात अशाही चर्चा सुरू आहे. आता पाहूयात नेमकं Solapur लोकसभा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत कोणकोणत्या जागा येतात. Solapur सोलापुरामध्ये Solapur उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख हे बीजेपीचे आमदार आहेत. Solapur मध्य प्रणिती शिंदे या काँग्रेसचे आमदार आहेत. Solapur दक्षिण सुभाष देशमुख हे बीजेपीचे आमदार आहेत. मोहोळ यशवंत माने हे एनसीपी म्हणजे अजित पवार गटाचे आमदार आहेत. अक्कलकोट सचिन कल्याण शेट्टी बीजेपीचे आमदार आहेत आणि पंढरपूर समाधान आवताडे हे सुद्धा त्या ठिकाणी बीजेपीचेच आमदार आहेत. म्हणजे थोडक्यात चार ठिकाणी बीजेपीचे आमदार आहेत, एक ठिकाणी अजित पवार गट आहे आणि एकाच ठिकाणी काँग्रेसची सीट आहे, तीही प्रणिती शिंदे यांची. पण प्रणिती शिंदे यांच्या वडिलांचा मतदारसंघामध्ये असलेला दांडगा परिचय बघता आणि प्रणिती शिंदे यांची वैयक्तिक स्वतःरित्या असलेली क्रेज बघता आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत सुद्धा प्रणिती शिंदे यांनाच मतदारांनी विधानसभेवरती पाठवलं होतं, हे पाहता सोलापुरातून प्रणिती शिंदे यांची सीट निघू शकते. राम सातपुते यांना तिकीट देणं हे भाजपला महागात पडू शकतं, कारण त्या ठिकाणी जय सिद्धेश्वर स्वामी यांचा विरोध सुद्धा आता भाजपला पत्करावा लागणार आहे. असो सोलापूरकर, साधारणतः हा प्रश्न तुमच्यासाठीच आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये कोण स्ट्रॉंग लढवू शकतं? एक प्रणिती शिंदे की दोन राम सातपुते? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.